इथेच हे छान प्रकारे आहेत ना प्रॉपर मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ मसाला हळद तेल वगैरे आहे ना. चला खडस मासा तर फ्राय झालेला आहे मोठावाला. चला मंडळी, पावसाने पण हजेरी लावली दिवसभराची. आणि इकडे पिसलांडी मासा, याच्याकडे तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. चमकणारा मासा असतो एकदम आणि इझिली मिळतो नॉर्मली. हे बघा सगळीकडे बघाल ना तिकडे पाणीच पाणी आहे. असो पाऊस भरपूर आहे, चहा प्यायला या. नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहात ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आलोय आपण आणि आज ॲक्च्युली गेलेलो आपण थोडंसं बांधणावर मासे पकडायला. तर पाऊस थोडासा त्या मानाने कमी आहे आणि यावर्षी मासा पण एवढा चढत नाही आहे. जो मासा काय चढतोय तो पिचलांडे आहे आणि थोडेफार छोटे मोठे खडस मासा होता, त्याच्यात दोन तीन बऱ्यापैकी मोठे मासे मिळाले होते. तर जाळ्यात मिळाले होते ॲक्च्युली ते, पाळण्यात वगैरे जास्त करून पिचलांड्याच आहेत. आणि जो मळू मासा आहे ॲक्च्युअलमध्ये मळू मासा खूप चविष्ट मासा, तो मळू मासे थोडेफारच मिळाले होते. तर आज एकजण नवीन आला होता, म्हणजे आजच आला आहे, तर त्याला आपण मळू मासे दिले. बाकीचे सगळे पिचलांड्या आणि खळस मासे छोटे मोठे होते ते सर्व वाटून घेतलेत. तर आता घरी आलो आहे, साफसफाई सुरू आहे. तर साफ वगैरे मासे झाले, मग आज खास चढण्याच्या मासेची रेसिपी असणार आहे. मस्त चुलीवरचं जेवण आईच्या हातचं ते पण. तर चला मासे आई आता साफ करून घेते, मग बनवून घेऊया. तर मंडळी इकडे हे जे मासे बघताय ना याला पिचलांडी बोलतात. तर हां, तर आता हे पिचलांडी शिजवून घ्यायचे, त्याच्यात एकदम गावठी पद्धतीने हे मासे शिजवून घ्यायचे आहेत.
पकड.
तर मासे छान प्रकारे साफ करून आईने घेतले आहेत आणि बऱ्याचशा माशांमध्ये अंडी असतात, तर त्याचा थोडासाच भाग साफ करावा लागतो. कोकम टाकलं आहे, हळद आणि मीठ मसाला.
मीठ. का वाटलेला टाकीत नाही ना वा.
ह्याच्यात वाटलेला मसाला टाकत, मीठ मसाला हळद टाकली की रेसिपी तयार. चढणीच्या माशाची खासियत आहे. याच प्रकारे सर्व मासे आहेत ते बनवले जातात. हे लसूण आणि वरून आई तेल टाकते. इथेच हे छान प्रकारे आहेत ना प्रॉपर मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ मसाला हळद तेल वगैरे आहे ना प्रॉपर मसाल्याला लागेल अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यात पाण्याचा वापर खूप कमी करायचा असतो, जेमतेम मासे आहेत तेवढंच पाणी ठेवायचं. जास्त जर पाणी टाकलं तर मग पूर्ण त्याचं मॅन होऊन जाईल, कारण हे मासे एकदम नाजूक असतात, त्याला जास्त काय असं पाण्याची गरज नसते, पटकन शिजतात.
हे बघा, जेमतेम मासे आहेत तेवढं पाणी ठेवलं आहे. तर मंडळी गावाकडची चूल आणि इकडे लाकडं ठेवले आहेत, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, लाकडं थोडी सुकी राहिली तर पटकन पेटतात. आणि इकडे आई, आईच्याच आजची आपली ही माशाची रेसिपी आहे. खाल्लेस का यावर्षी आई?
परवा बारकून गेला नव्हते उस.
होय काय? हां, मी नसलोय कोण ना कोणतरी आईला देतं म्हणा थोडंफार. आता मी आहे तर माशांची काही कमी नसेल आता. आणि या बाजूला बघताय हा आहे खडस मासा. तर हा खडस मासा आपल्याला फ्राय करायचा आहे. आणि इकडे हे ज्या पिसलंड आहेत त्या पण आपल्याला मोठे मोठे थोडे घेतले तर पण फ्राय करायचे आहे. तर दोन्ही मासे म्हणजे आपल्याला फ्रायच करून घ्यायचे आहेत, पिसलंडे आणि खडक मासा. फ्राय करताना आपण साधी सोपी पद्धत, मीठ मसाला हळद वगैरे लावलं, थोडं कोकम लावलं की मासे फ्राय करायला तयार. हा खडस मासा ॲक्च्युली खायला खूप चविष्ट असतो. पिसलांड्या त्यातल्या त्यात ठीकठाक असतात. मळू मासा ॲक्च्युली खूप चांगला खायला. खडस मासा जर मोठा असतं तर कसं चांगले पीस होतात, मीडियम आकाराचेच होते आणि बाकीचे तर छोटे छोटे होते. तर हे दोन्ही मासे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याला मीठ मसाला हळद वगैरे लावलं आहे, ते मग तव्यावरती छान प्रकारे फ्राय करायचे. नंतर गावाला आता कसं सीझन सुरू आहे चढणीच्या माशांचा, त्यावेळेस असे मासे इझिली मिळतात. इझिली म्हणजे मेहनत असते, पाण्यात जाऊन थोडीशी कसरत करावी लागते, पण मिळतात मासे. दरवर्षी आपल्या घरी चढणीचे मासे असतातच. पोटामध्ये कोकम टाकलं ना की चव मस्त लागते एकदम. आणि सोबतीला या पिसलांड्या पण आहेत. पिसलांड्या पण मासा फ्राय करून मस्त लागतो एकदम. मासे शिजले की मग मासे फ्राय करायला घेऊ. आज चढणीच्या माशांचं सगळी रेसिपी असणार आहे. फक्त मळू मासा मिसिंग आहे, कारण मळू मासा आहे ना आपण एक जण नवीन आलेला त्याला दिला तर कमी मासा मिळाला होता. अजून मासे एवढे चढत नाही आहेत. मासे मंडळी शिजत आहेत आणि फ्राय करायचे जे मासे आहेत त्याला मीठ मसाला हळद वगैरे लावून झालाय. आणि पावसाने आता हजेरी लावले परत. बारीक बारीक आहे, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय पण पडतोय. हे बघा एकदम एकदम रिमझिम रिमझिम पडतोय. पावल्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. नारळ लागले तिकडे, रामू मामाचं हे नारळ नारळ बरेच लागलेत. इकडे पावल्यांचा आवाज येतोय का? असा पाऊस तुम्हाला दिसणारच नाही, पावल्या गळतायत ना त्याच्यावरून कळेल की एकदम रिमझिम रिमझिम पाऊस आहे.
पाऊस थोडासा त्या मानाने आज कमी होता दिवसभर, एवढा काही जास्त लागला नाही. जो की गेले तीन चार दिवस पाऊस होता, त्या मानाने आजचा पाऊस असा काहीच नाही, एकदम रिमझिम रिमझिमच पाऊस होता. कदाचित रात्री आला तर येईल बहुतेक असं वाटतंय. वातावरण आहे पण पाऊस काय अजूनपर्यंत आलेला नाही आहे. तर इकडे बघताय मस्त मंडळी कड आलाय, पिचलांनी मासे शिजवलेत थोडेसे. तर आता थोडे एक पाच एक मिनटं इकडे आपण या बाजूला जी चूल आहे तिकडे ठेवली की या बाजूला मासे फ्राय करायला कसं बरं पडेल. तर आज आपल्याकडे खडस मासा पण आहे आणि पिचलांड्या पण आहे, ते मासे फ्राय पण करून घ्यायचे आहेत आपल्याला. तवा तापला आहे तर आता तेल टाकून घेते आई आणि मग मासे फ्राय करूया. पहिला खडस मासा करा आई. इकडे बघा खडस माशाला मीठ मसाला हळद वगैरे प्रॉपर लावला आहे. एक मोठा मासा होता आणि बाकी सपोर्टमध्ये छोटे छोटे मासे होते. आता खडस माशाचं साफ करताना याची खवलं वगैरे व्यवस्थित काढली ना की मग तो मासा कसा खायला चांगला. हा मंडळी समोर तुम्हाला धूर दिसतोय का? हा जो धूर घरातून बाहेर पडतो ना याचे बरेचसे फायदे आहेत. म्हणजे जे घरासाठी वापरलेलं लाकूड वगैरे असतं ना ते लाकूड वगैरे चांगलं राहतं तो धुराने. आणि घरात वाळवी वगैरे जी असते ती वाळवी वगैरे पण जास्त पकडली जात नाही. त्यामुळं गावाकडे चुलीचं महत्त्व जे आहे ना ते भरपूर आहे. ओ मम्मी आलीस काय? चला खडस मासा तर फ्राय झालेला आहे मोठावाला, ते पीस आई काढून घेते. आणि त्याच्यानंतर जे छोटेवाले होते ते छोटेवाले मासे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हा शिंगटा मासा, एकच शिंगटा मासा आला होता तर तो पण फ्राय करून घेऊया. शिंगटा आणि खडस हे पहिले फ्राय करून झाले, मग बाकी पिसलांडे आहेत इकडे चांगल्या मॅरिनेट होत आहेत, मस्त मसाले वगैरे लागलेत, तर यानंतर फ्राय करून घेऊ.
चला मंडळी, पावसाने पण हजेरी लावली दिवसभराची. आणि इकडे पिसलांडी मासा, याच्याकडे तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. चमकणारा मासा असतो एकदम आणि इझिली मिळतो नॉर्मली. सगळ्यात म्हणजे पटकन मिळणाऱ्या माशापैकी एक. रात्रीच्या जेवणामध्ये काय भाकरी आहे?
भाजी आहे ना,
भाकरी, भात आणि काय डाळ आहे, तिखट डाळ आणि फ्राय मासे, ते पण चढणीचे.
डाळ.
असा मस्त जेवणाचा बेत आहे. पाऊस जोरदारच आला एकदम. तर आता हे एक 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 मासे सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत. पाऊस आला, दिवसभर काय एवढा नव्हता, पण आता आलाय, एकदम जोरदारच आलाय. मेन काय वारा येतो. आताच्या पावसाचा प्रॉब्लेम काय आहे की पावसासोबत मोठा वारा येतो, त्यामुळे ते सडकण्याचे प्रकार जास्त आहेत. जसं की आम्ही आता इथे राहतोय, तिथे बघा इकडे पूर्ण चिखल झालाय, कारण सर्व बाजूने पाणी आहे, ते सडकतंय. हवा दिसत असेल तुम्हाला, हे नारळीचं झाड बघा, त्यावरून तुम्हाला कळेल हवा किती होती. भरपूर हवा आणि ती पण उलटी सुलटी असते, त्यामुळं मग पाऊस पाऊस नेमका कुठून येतो काही कळतच नाही, सर्व बाजूने पाऊस लागतो. चला म्हणजे पिसलांडी मासा ॲक्च्युली हा साईजने थोडासा छोटा असतो, पण खायला छान लागतो. तर मासे आता छान पद्धतीने फ्राय झालेत. बाकीचं जेवण आई बनवेल. मग रात्री मस्त आज चढणीचे मासे आणि भाकरी, तांदळाची भाकरी असा मस्त बेत करूया. पाऊस तर पडतोय आता परत. चला मंडळी, थोडं घराकडे चाललो आहे. तर पाऊस आहे ना, असं वाटलेलं जोरदार येईल, पण तो रिमझिम रिमझिमच पडतोय. सुरुवात केली होती त्याने, पण पुढे काय एवढा वाढला नाही. आता रिमझिम रिमझिमच आहे बघा. ही जी तुम्हाला गल दिसते ना, असं नॉर्मल वाटतंय, पण जर जोराचा पाऊस आला तर इकडे एक छोटासा ओढाच तयार होतो आणि भरपूर पाणी असतं या गलीला. म्हणजे पूर्ण वनगेवाडी आणि रस्त्याचं वगैरे सगळं पाणी इकडे येतं. त्यामुळं मग कसं जेव्हा पाऊस पडतो जोराचा तेव्हा इकडे भरमसाठ पाणी असतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे. अरे यांना झाका झाका म्हटलं, वाट बघतायत. होय,
मी तुमच्या संगात तुम्ही मला बघितलं ना तेव्हा त्यांना उभं
हां हां तरीच येत नाहीत पटकन.
पटकन आले घरात.
अरे बुवा जा, पाऊस आलाय, घरात जा. हां गेली नशीब. संध्याकाळचे मंडळी फक्त सहा वाजलेत, पण पावसाने काळोख बघा कसा केलाय. असं वाटतं एकदम अंधार झालाय, पण असं काही नाही आहे, फक्त सहाच वाजलेत. वरती टेरेसवर आपण जे ब्लॉक वगैरे बनवलेले ना, तर ते पूर्ण मी काढून टाकलेत, कारण पाणी उगाच साचायला नको टेरेसवरती. त्यामुळे आता टेरेस बघा पूर्ण क्लीन आहे, छान टेरेस आहे, पाणी कुठे साचत नाही आहे. तो एक आपला प्लस पॉईंट आहे. आणि या पावसाने पूर्ण सगळी गडबड करून ठेवलेली आहे, त्यामुळं मग प्रॉब्लेमच आहे सगळा. बघूया आता गावाला आलो आहे तर घराची कामं लवकरात लवकर चालू करूया. बाकी व्हिडिओ येतीलच, पण घराची कामं जरा लवकरात लवकर झाली पाहिजेत. पाऊस गेल्यानंतरचे दृश्य बघा, समोरच्या डोंगरामध्ये आता धुकं यायला सुरुवात झाली. थोड्याच वेळात तिकडे सर्वीकडे ना धुकंच धुकं दिसेल. एवढा काळोख झाला आहे की असं वाटतं आता झाला, सात आठ वाजलेत. समोर ढग बघा किती फास्ट पळतायत एकदम, कुठेतरी दुसरीकडे जाऊन पडण्याची त्यांना घाई आहे, एकदम पटापट पटापट पळतायत. पाऊस रात्री पडेल बहुतेक, कारण आज दिवसभर काय पडला नाही, तर रात्री पडणार एवढं नक्की. बघता बघता पाऊस एकदम बघा जोरदार सुरू झाला. दिवसभर एवढा काही नव्हता, पण आता संध्याकाळी जोरदार सुरू झालेला आहे. आता गावाकडच्या मळ्या पण आहेत ना, त्या पण अशा ओल्या चिंब झाल्या, त्यामुळे जरा पाऊस पडला की असं पाणी जमा होत आहे. हे बघा सगळीकडे बघाल ना तिकडे पाणीच पाणी आहे, पूर्ण वातावरण झालंय पावसाचं. हे बघा आता किती वेळ लागेल ते काय माहिती नाही, लागला तर रात्रभर पण लागेल, गावाकडच्या पावसाचं काय सांगू शकत नाही. बाबू तात्या कामावरून आताच आलेत, ते बघा समोर. चाललोय आपण आता गोधडीतच. मगाशी पम्या पण होता माशाला वगैरे, तर तिकडे ती तयारी सुरू असेल, तर थोडं जाऊया. घराकडे आलेलो पण आता पावसाने जोर चढवलाय, तर जरा जातो प्रमोदच्याकडे बसूया आणि मग पाऊस जरा कमी झाला की निघू. मग पात्रे बघा कसा पडलाय पावसामध्ये, हा एक प्रॉब्लेम आहे, सगळीकडे पातेरा वगैरे असतो आणि मग जरा सावकाश चालावं लागतं सांभाळून सर्व. आता इकडे ही जी पायवाट आहे ही उन्हाळ्याची पायवाट, ही आता पायवाट बंद होईल शेतीचे कामं चालू झाले की, आणि मग ही रेग्युलर पायवाट पावसाळ्यातून शक्यतो ही पायवाट वापरली जाते. पावसाने एकदम अंधार करून टाकलाय, जोरदार पाऊस आलाय तसा. जाऊया जरा चहा वगैरे पिऊ, मग घराकडे जाईन.
छप्पर वगैरे केले आता. ही पावसाची सोय घराकडे करावी लागते गावच्या ठिकाणी, नाहीतर मग दरवाजाला वगैरे पाणी बऱ्यापैकी सडकतं. असो, पाऊस भरपूर आहे. चहा प्यायला या. चहा प्यायलात
तिखट तिखट चहा मस्त पैकी.
तुम्ही? प्यायलात काय?
चलो आल्यात.
होय ना, मगाशी बघितलं तुम्हाला येताना, पण फोन आला ना.
पाऊस पण आहे ना काय.
पाऊस भयंकर आहे.
पाठीवर बॅग पोटावर घेतली ना, आलो खाली बारकी
तर काकी काय बनवतेस?
पुरणपोळी.
हा हा, पुरणपोळी मस्त. चहा पिऊया मग पुरणपोळी उद्याला ना.
उद्याला.
हां, उद्या पुरणपोळी खायला येऊया.
पाऊस पडतोय ना.
तर पाऊस चेप एकदम. पाऊस दिवसभर नव्हता हो, स- संध्याकाळी चालू झाला, आता मासा चढला असेल. चला मंडळी, प्रमोदच्या इथे बसलो होतो तर लाईट गेले. लाईट नाही आहे आता गावामध्ये. तर निघतो आता, कारण आई पण घरी एकटीच आहे. साडेसातच वाजलेत, पण कसं वेळेवर घरी गेलेलं बरं आहे, कारण पावसाचे दिवस आहेत, पाऊस पण पडतोय आणि मग रात्री करा झोप पण कशी मस्त लागते एकदम गावाला. चला मंडळी, घराकडे आलो आहे. पाऊस आहे बऱ्यापैकी आणि लाईट जी काही गेले ती लाईट काही आलेली नाही आहे. गावाकडे हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे. पाऊस जरा पडायला लागला की मग लाईट लगेच जाते आणि मग ती कधी येईल ती मोठी गॅरंटी नाही. पाऊस जरी गेला तरी काही लाईट येण्याची शाश्वती नसते. हा मोठा एक प्रॉब्लेम आहे खेडेगावातला. तर असो मंडळी, आलेलो आहे घरी. तर रात्रीचे लगभग आता साडेआठ वगैरे वाजलेत. तर जेवून घेऊया मस्त चढणीचे मासे, तांदळाची भाकरी, भात, डाळ असा सर्व मस्त मेनू आहे. तर आज मंडळी भरपूर मेनू आहेत. इकडे हे पिसलांडा जो मासा आहे तो इकडे शिजवला आहे. इकडे हा खडस मासा फ्राय केलेला आहे आणि पिसलांड्या फ्राय केलेल्या आहेत. तर असा मस्त सगळा मेनू आहे चढणीच्या माशाचा. तर आज काय घेऊया प्रश्न पडलेला आहे, सगळं घेऊया थोडं थोडं. तर हे मासे असतात ना चढणीचे, जरा आरामात घ्यायचे, घाई नाही करायची, नाहीतर तुटण्याचे चान्सेस असतात. तर हे शिजवलेले मासे आणि हे आहेत फ्राय केलेले फ्राय केलेले हे पिसलांड्या. सोबत इकडे फ्राय मासा, खडस मासा तो पण घेऊ. या मंडळी, असं सर्व मस्त मेनू आहे. तर या जेवायला या. गावाकडचे चढणीचे मासे पहिल्यांदाच खातोय या वर्षीचे. तुम्ही खाल्लेत की नाही जरा कमेंट करून सांगा. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे. लाईट काही आली नाही, लाईटीचा हाच मोठा गावाला प्रॉब्लेम आहे. असो, लाईट येईल तेव्हा येईल. तर आज मंडळी खास चढणीचे मासे आपण बनवलेले आहे. मस्त जेवण वगैरे झालेलं आहे.
पोट भरून जेवलो एकदम. तर गावाकडे आल्यानंतर आता कसं आहे, पुढील दहा ते पंधरा दिवस चढणीचे मासे पकडण्याचा जो काय थरार असतो, धमाल असते, चालू राहील. त्याच्यानंतर मग काय चढणीचे मासे मिळणार नाहीत. आणि आमच्याकडे आत्ता खेकडे पकडत नाहीत, कारण आत्ता जी खेकडे असतात तर ते शक्यतो मग नर मादी बघून बघून मग ते आपल्याला पकडावे लागतात. मादी असेल तर सोडावे लागते, कारण पिल्लं असतात. नर असेल तर तो पण एवढा काय म्हणजे त्याच्यामध्ये भरलेला नसतो. त्यामुळं गणेश चतुर्थी झाली त्याच्यानंतर आमच्या पट्ट्याला इकडे म्हणजे आमच्या गावी तरी खेकडे पकडले जातात. त्यामुळे खेकड्याचे व्हिडिओ सध्या तुमच्यापर्यंत येणार नाहीत, पण नक्कीच चढणीचे मासे आणि बाकी जो काय आपला निसर्गरम्य कोकण आहे त्याच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच. तर चला मंडळी, आजच्या पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.